प्रेम करावे तर असे ही एक मराठी हृदयस्पर्शी प्रेमकथा आहे. एक मैत्रीण तिच्या मैत्रिणीविषयी सांगत असते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नक्की ही कथा कशी आहे ती समजेल. ती मैत्रीण तिच्या मैत्रिणीविषयी सांगू लागते. मी तिला शोधत होते. ती आज दिसलीच नव्हती. ती कॉलेजलाच आली नव्हती, कारण कुणालाच माहीत नव्हतं. सारे आपापसात कुजबजत होते, स्पष्ट कुणीही बोलत नव्हते. हो, ती अतिशय हुशार, अभ्यासात आणि कलागुणातही. सौंदर्य तर खूपच सुंदर होतं तिचं. तिचा बांधा सडपातळ, अतिशय गोरी, अतिशय देखणी, राहणीमान साधी, अशी खूप सुंदर होती. आजच्या युगाला न पटणारी तरीही खूपच आकर्षक होती. कुणीही प्रेमात पडावं अशी. नाव तिचं राजश्री. आम्ही तिला राज म्हणायचो. राज म्हणजे गाणं ही तिची ओळख. गाणं हे तिचं वेडच. गाण्यासाठी ती खूप वेडी होती. तिच्या गळ्यात जणू कोकिळेचा वासच होता. ती गायला लागली की सारे मंत्रमुग्ध होऊन जायचे. त्यातलीच मी एक. मी पहिल्यांदाच तिचं गाणं ऐकलं आणि मी तिच्या प्रेमातच पडले ती आजपर्यंत. पण हे की आज ती कॉलेजमध्ये आलेली नव्हती, ट्युशनमध्येही आली नव्हती, घरी पण नव्हती आणि कुणी काही सांगतही नव्हतं. तेवढ्यात आमची एक मैत्रीण समोरून येताना दिसली. मी धावतच जाऊन तिला विचारले, अगं राज कुठे आहे गं, कुठे दिसतच नाही? ती रडतच बोलली, हॉस्पिटलमध्ये आहे ती. मला अचानक काही सुचेनासच झालं. कालपर्यंत जी धडधाकट मुलगी माझ्यासोबत होती ती अचानक हॉस्पिटलमध्ये? ती मैत्रीण सांगते, तिने झोपेच्या गोळ्या खाल्ल्यात. ती पुढे बोलू लागली. माझ्या पायाखालची वाळूच सरकली. राजसारखी मुलगी असं काही करू शकते? विश्वासच बसत नव्हता. ती कुणाजवळ काही बोलत नव्हती, पण एकदा बोलता बोलता तिने माझ्याजवळ आपलं मन हलकं करण्याचा प्रयत्न केला. ती कुणाच्या तरी प्रेमात पडली होती. तो तिच्या क्लासचा नव्हता, पण कॉलेजचाच होता. एक वर्ग समोर होता, पण क्षेत्र एकच होते. ती बऱ्याच कार्यक्रमात गायची. प्रत्येक स्पर्धा, कॉलेजचे प्रयोग राजशिवाय अधुरेच असायचे. गाण्यासाठी साथीला वादक लागायचे आणि अशातच त्याची ओळख झाली. तो वादक होता.
प्रत्येक वाद्य मोठ्या शिताफीने वाजवण्याची कला त्याला अवगत होती. त्याला सगळे ऑलराऊंडर म्हणायचे. तो बऱ्याच कार्यक्रमात वेगवेगळ्या गायिका, गायक यांच्यासोबत वाजवायचा, पण राजचं गाणं तो अतिशय जीव लावून वाजवायचा, कारण ती गायचीच भन्नाट. तिचं गाणं नेहमी भावपूर्ण व त्याला आवडणार असायचं. तो अतिशय लोकप्रिय आणि खूप हुशार ड्रमर होता. मुली पटकन त्याच्यावर इम्प्रेस व्हायच्या. या साऱ्या गोष्टींचा त्याला खूप घमंड होता बरं का. तो खूप गर्विष्ठ होता हे त्याच्या वागण्यातून जाणवायचं. हे तिलाही माहीत होतं, पण म्हणतात ना, मनापुढे कुणाचंच काही चालत नाही. नाव त्याचं विशाल, मन अगदी अविशाल, उद्धट, गर्विष्ठ, चिडचिडा असा त्याचा स्वभाव. दिसायला मात्र एकदम आकर्षक, एकदा कुणी पाहावं आणि प्रेमातच पडावं असा. राज त्याच्या प्रेमात पडली आणि पूर्णच आंधळी झाली होती. म्हणतात ना, प्रेमात दुसरं काहीही दिसत नाही, तसं. जसजशी त्याची ओळख वाढत गेली तसतशी हिची ओढीही वाढत गेली. तो आणि राज बाहेरगावी बऱ्याचदा कार्यक्रमाला एकत्र जायचे. बाकी युनिट पण असायचं सोबत. ही मात्र याची काळजी घेण्यात मग्न असायची. विशाल म्हणजे माझं जीवन असं ती म्हणायची. तो जेवला की नाही, त्याला बरं वाटतंय की नाही, त्याला काय पाहिजे काय नाही, या सगळ्या गोष्टींची काळजी ती करायची. पण त्याला हे सारं आवडायचं नाही. तो म्हणायचा, रियाज कर, उगाच वेळ वाया घालू नकोस. तिच्या डोळ्यातलं त्याच्यासाठी असणारं प्रेम सर्वांना दिसायचं, पण हा तर पाषाणच, याला कधी पाझरच फुटला नाही. कित्येकदा तिच्यावर चिडायचा, पण ही मात्र प्रेमदिवानी कधी उलट उत्तरही देत नसे. तिचं मन कित्येकदा दुखवलं जाई, ती कधीही बोलून दाखवत नसे. दुःखाची छाया मात्र तिच्या चेहऱ्यावर दिसून येई. राजने नेहमी विशालवर निर्मळ, निस्वार्थी, कशाचीही अपेक्षा न ठेवता प्रेम केलं. ती म्हणायची, एकदा तरी माझं प्रेम या पाषाणाला पाझर फोडेल. या आशेने ती नेहमी त्याच्यावर प्रेम करीत राहिली. अचानक समजलं की तो कायमचाच शहर सोडून बाहेरगावी चालला आहे. खूप रात्र झाली होती. ती दुसऱ्या दिवसाची वाट पाहू लागली. पूर्ण रात्र रडून काढली. त्याच्यापासून दूर ही कल्पनाही तिला सहन झाली नाही. एकदाची सकाळ झाली. ती कॉलेजला आली. डोळे सुजलेलेच दिसत होते. ती कुणाला तरी शोधत होती. मी तिला विचारणार, काय झाले ग? तेवढ्यात ती कुणाला तरी शोधत पुढे निघून गेली. माझ्या लक्षात आलं की ती विशाललाच शोधत होती. तेवढ्यात तो समोरून येताना दिसला. ती म्हणाली, थांब विशाल, मला काहीतरी बोलायचं आहे तुझ्याशी.
तुझ्या आयुष्यातला फक्त काही वेळ दे मला. डोळे पाणवलेले होते. मला सोडून जाऊ नको रे. मी खूप प्रेम करते तुझ्यावर, जीवापाड. मी कोणतेही कष्ट करेन, तू म्हणशील ते करेन, पण मला सोडून जाऊ नको रे. मी नाही जगू शकणार तुझ्याशिवाय. मला समजून घे, माझ्या प्रेमाला, माझ्या मनाला समजून घे. एका श्वासात तिने आपल्या मनातील सर्व गोष्टी त्याला सांगितल्या आणि तो मात्र स्तब्ध, शांत, त्याला काही सुचेनासं झालं. तो शांत स्वरात बोलू लागला, हे बघ राज, मी तुझ्या भावना समजू शकतो. मला तुला दुखवायचं नाही, पण मी तुझ्याकडे या नजरेने कधीच पाहिले नाही आणि पाहूही शकत नाही. प्रेम करणे तर दूरच, विचारही करू शकत नाही मी. अगं वेडे, कारण प्रेम एकदाच केलं जातं आणि ते मी करून चुकले आणि मला तिच्याशी प्रामाणिक राहायचं आहे. ती खूप दूर आहे माझ्यापासून, तरीही तू खूप गुणी, खूप चांगली मुलगी आहेस, हुशार आहेस. तुझ्याजवळ देवाने दिलेली अनमोल भेट आहे. तुझा आवाज, तुझं गाणं, आपल्या कलेचं चीज कर, आपलं आयुष्य सुंदर घडव. हा विचार डोक्यातून काढून टाक. तू मला समजून घे व मला माफ कर. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. तो नेहमीसाठीच. ही वेडी त्याच्या शब्दातला अर्थ समजू शकली नाही आणि एक निर्णय घेतला मनाशीच. आणि आज ती हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देत होती. वाटलं परत दोन गालात द्याव्यात तिच्या आणि विचारावं की आयुष्यातून गेलं म्हणून आयुष्य संपतं का काय कुणाचं? पण कोणत्याही प्रश्नांचं उत्तर ती देऊ शकत नव्हती. तिला बघताच रडू कोसळलं. कसं तरी मन आवरून बाहेर आले. काही दिवसांनी तिची प्रकृती सुधारली. रियाजही पूर्ण बंद झाला होता. गाणं गाणं तर दूरच, ती पाषाणमूर्ती बनली होती. काहीतरी शून्यात शोधत असायची. कितीतरी वेळ बसून राहायची. आजही कुणाला माहीत नाही की माझ्याशिवाय कितीने झोपेच्या गोळ्या का खाल्ल्यात. सर्वांना असं वाटतं की परीक्षेत मिळालेल्या अपयशामुळे तिने असं केलं, असं साऱ्यांनाच वाटतं. मी पण तिला नको बोलू कुणाजवळ असं वचन घेतलंय. आता बरीच महिने झाली, ती बऱ्यापैकी नॉर्मल आहे. रियाज सुरू केला, गाणं सुरू केलं. राज स्वतःला सावरायला शिकली होती आता. आजही ती गाणं गाताना तिच्या गळ्यातून एक वेदनेची लहर येते. आज तिच्या चंचल रोमॅन्टिक गाण्याची जागा आता दर्दी हृदयस्पर्शी गाण्यांनी घेतली आहे. गाताना आजही ती त्याला वादकाच्या जागी शोधते, पण तो तिथे नसतो. तिच्या चेहऱ्यावर गाताना नेहमी एक गोड स्मित असतं, पण त्याच्या मागचं दुःख माझ्याशिवाय जास्त कुणाला कळणार? राजला जेव्हा जेव्हा मी गाताना पाहते ना, माझे डोळे आपोआपच पाण्याने भरतात आणि मनातून शब्द ओठावर येतात, प्रेम करावं तर राजसारखं.
कशी वाटली तुम्हाला ही हृदयस्पर्शी प्रेम कहाणी हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन नवीन कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.